रस्ता का होईना? रस्ता का होईना? रस्ता का होईना? का होईना?
इचलकरंजीत मुख्य मार्गासह अनेक गल्लीबोळात जलवाहिनी टाकणं आणि गळती काढण्यासाठी रस्ते खोदले जातात, पण रस्ते दुरुस्तीचं काम वेळेवर होत नाही. परिणामी शहरातील बहुतांश रस्ते खड्डेमय झालेत. रस्ते कामासाठी महापालिका कोट्यवधी रुपये खर्च करत असली तरी रस्त्यांची दुरावस्थाच दिसून येते. या खराब रस्त्यावरून पादचारी आणि वाहनधारकांना ये जा करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय आणि लहान मोठे अपघात नित्याचे बनलेत. यामुळे नागरिक त्रस्त असले तरी प्रशासनाचं खराब रस्त्याकडे दुर्लक्षच आहे. नागरिकांनी तक्रारी केल्या की मुर्मीकरण केलं जात, मात्र पावसामुळे पुन्हा रस्ते खड्डेमय होत आहेत. या पार्श्वभूमीवर युवा महाराष्ट्र सेनेच्या कार्यकर्त्यांनी "मी रस्ता मरणाच्या दारात पोहोचलोय, मला वाचवा" असा फलक धारण करून आणि खराब रस्त्यामुळे जखमी झालेल्या नागरिकास तातडीचे उपचार देताना होणारी पळापळ प्रातिनिधिक स्वरूप दाखवत महापालिकेवर मोर्चा काढला. यावेळी नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि पाणीपुरवठा विभागातील अभियंता बाजी कांबळे यांची भेट घेऊन कोट्यावधी रुपये खर्च करूनही रस्त्यांची दुर्दशा का? खराब रस्त्यामुळे अपघात नित्याचे बनले असताना प्रशासन कोणाचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का? नागरिकांना सुविधा देण्याची प्रशासनाची जबाबदारी असताना त्याकडे दुर्लक्ष करून अपघाताच्या मार्फत हॉस्पिटलची भर घातली जात आहे का? यासह अनेक प्रश्न उपस्थित केले. तसंच त्वरित रस्ते दुरुस्तीचं काम सुरू करून नागरिकांचा जीव वाचवावा, अन्यथा रस्त्याचं तेरावं घालण्याचा इशारा दिला. या अनोख्या आंदोलनात सॅम काठवले, हुसेन पटेल, बसवराज टकळगी, सचिन पाटील, भरत जोशी, राजेश राठोड, शुभम व्यास, सदाशिव बंडीगणी, आनंदा नाईक, गणेश कांबळे, राजू दंडी सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.